अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यात मराठा समाजाच्या आंदोलकांनी अजित पवारांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला आहे. पुण्यातील जुन्नर येथील आळेफाट्यात मराठा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. तसेच ताफ्यासमोर एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी केली. यानंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. पुण्यात मराठा समाजाच्या आंदोलकांनी अजित पवारांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. पुण्यातील जुन्नर येथील आळेफाट्यात मराठा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवण्याचाही प्रयत्न केला. तसेच एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी केली. त्यानंतर पोलिसांनी पाच आंदोलकांना आंदोलक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे.